दिवसभर पाऊस राहील, त्यावेळेस पावसात बसूनच आंदोलन करायचंय. तुम्ही कितीही झाडं तोडा, त्या झाडांच्या सावलीला तुम्हाला देवाभाऊ यायचंच आहे. येणाऱ्या काळात निवडणुका आहेत, सगळ्यांना त्या झाडांखाली यायचंच आहे. आज धरणे आंदोलनाचा 42वा दिवस होता. आज तासभर पाऊस झालाय. अनेक शेतकऱ्यांना, लांबच्या शेतकऱ्यांना आम्ही स्वतःहून लवकर जाण्यास सांगितलं. बरेच शेतकरी जायला तयार होत नाहीत, परंतु घरी वाट पाहणारे असतात. रस्त्यात अनुचित प्रकार, दुर्घटना घडू नये म्हणून आम्हालाच वाटतं की जरी आम्ही त्या विचारानं हे झालेलो असलो की आता कोणत्याही क्षणी देहत्याग करायचा, तरीही शेवटचा पर्याय म्हणून म्हणा किंवा अपेक्षा आजही वाटते की कितीही राजाचं दुर्लक्ष झालं असेल, त्याने विचार केला नसेल, तिजोरीत खडखडाट असेल, तरीही राजा प्रजेचं वाईट चिंतणार नाही असं वाटतं. पण आता जसा वर विजांचा कडकडाट होतोय, भडका उडतोय, तसा आतही संवेदनांचा, विचारांचा भडका उडतोय. आज आम्ही आता ठरवलं, जेव्हा दिवसभर पाऊस राहील त्यावेळेस पावसात बसूनच आंदोलन करायचंय. कारण की शेवटी आता पर्याय उरलेला नाही. जाताना देहत्याग करायचा, त्यापूर्वी सगळे पर्याय शोधून पाहायचे, सगळ्या पर्यायांचा विचार करायचा. जसं जेव्हा युद्ध होतं तर समोरच्याला तेवढीच संधी दिली गेली पाहिजे. जसं महाराणा प्रताप करायचे, समोरच्याकडे तलवार नसली तर त्याला एक आपल्या जवळची, एक त्यांच्या म्यानात दोन तलवारी असायच्या, एक तलवार त्यांना द्यायचे. परंतु आजच्या जे राज्य आहे त्यांच्या म्यानात दुधारी तलवार आहे, म्हणजे हा विशेष फरक आहे. तरीही आम्ही सगळ्या पर्यायांचा विचार करतोय, त्यांना तेवढी संधी देतो आणि नंतर मग जो काय निर्णय घ्यायचा तो घेऊ. दरख्त तोड़ते तोड़ते थक कर लकड़हारा थोड़ी देर से बाजू के दरख्त के नीचे जा बैठा. याचा अर्थ असा होतो की लाकूड तोड्या लाकडं झाडं तोडत असतो, पण तोडता तोडता तो दमतो, थकतो आणि मग लगतच्याच झाडाखाली विश्रांती घेत असतो. तर ह्या निमित्तानं मला एकच सांगायचं आहे, ह्या ओळी सांगण्याचं कारणच आहे की तुम्ही कितीही झाडं तोडा, त्या झाडांच्या सावलीला तुम्हाला देवाभाऊ यायचंच आहे, त्या झाडांखाली बसायचंच आहे. याचा अर्थ हा की येणाऱ्या काळात निवडणुका आहेत, सगळ्यांना त्या झाडांखाली यायचंच आहे.